नमस्कार, मी अरमान पठाण. आपण बघत आहात SHARP NEWS. आपलं शहर, आपलं गाव, आपली बातमी आपल्यापर्यंत पोहोचवण्यासाठी शार्प न्यूजची टीम नेहमीच कार्य करत असते.
मोबाईल दुकानाचे बंद शटर उचकवून चोरी करणारे चोरट्यांना केले जेलबंद. मोबाईल दुकानाचे बंद शटर उचकवून चोरी करणारे चोरट्यांना केले जेलबंद. दिनांक सतरा सात दोन हजार चोवीस रोजीचे रात्री मालेगाव कॅम्प पोलीस ठाणे हद्दीत अज्ञात चोरट्यांनी एकात्मता चौकातील गगनगिरी कॉम्प्लेक्समधील एस एस मोबाईल नावाचे दुकानाचे बंद शटर लोखंडी गजाने उचकवून काच फोडून दुकानात प्रवेश करून सदर दुकानात सुमारे चार लाख ब्याऐंशी हजार आठशे एकोणनव्वद रुपयाचे एकूण सदोतीस महागडे मोबाईल दोन अज्ञात चोरट्यांनी चोरी करून पळून गेले होते. त्याबाबत मालेगाव कॅम्प पोलीस ठाणे येथे दुकान मालक अक्षय अशोक ओस्तवाल, राहणार मालेगाव यांनी दिलेल्या फिर्यादीवरून गुन्हा रजिस्टर नंबर एकशे त्र्याहत्तर ऑब्लिक दोन हजार चोवीस भारतीय न्याय संहिता कायदा कलमप्रमाणे तीनशे एकतीस चार तीनशे पाच प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदर घटनेचे गांभीर्य लक्षात घेऊन नाशिक ग्रामीण जिल्ह्यात तसेच मालेगाव शहरात व ग्रामीण भागात घरफोडी, मोटरसायकल चोरी, मोबाईल चोरी, इतर चोऱ्यांचे वाढत्या प्रमाणावर प्रतिबंध व्हावा म्हणून माननीय पोलीस अधीक्षक श्री विक्रम देशमाने, नाशिक ग्रामीण यांच्या आदेशान्वये अप्पर पोलीस अधीक्षक अनिकेत भारती, मालेगाव यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस अधीक्षक श्री सूरज गुंजाळ, मालेगाव कॅम्प विभाग यांच्या सूचनांप्रमाणे मालेगाव कॅम्प पोलीस ठाणे व स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकास आदेशित केले होते. त्यानुसार स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने सदर गुन्ह्याच्या समांतर तपासात माननीय पोलीस निरीक्षक राजू सुर्वे, स्थानिक गुन्हे शाखा, नाशिक ग्रामीण यांना मिळालेल्या गुप्त बातमीप्रमाणे विधी संघर्ष बालक व त्याचे दोन साथीदार यांनी गुन्हा केल्याचे निष्पन्न करून यातील विधी संघर्ष बालक यास त्याच्या नातेवाईकांसोबत ताब्यात घेऊन विधी संघर्ष बालक याच्याकडून व चोरीचे मोबाईल घेणारे नदीम अहमद अनिस अहमद, व एकोणावीस वर्ष, राहणार गोल्डन नगर, मालेगाव यास व हफिजूर रहमान अतिक अहमद, वय तीस, राहणार रोशनाबाद, अहमद बिन अकबर मस्जिद जवळ, मालेगाव यांचा, तसेच विधी संघर्ष बालक यास गुन्हा करण्यासाठी सांगणारा मलिक अंबर इक्बाल अहमद, वय सव्वीस, राहणार गोल्डन नगर, खलील हायस्कूल समोर, मालेगाव याचा शोध घेऊन चोरीस गेलेल्या एकूण सदोतीस मोबाईलपैकी एकूण दोन लाख नव्वद हजार चारशे चोवीस रुपये किमतीचे एकूण चोवीस मोबाईल हस्तगत करण्यात आलेले आहेत.
नाशिक ग्रामीण जिल्हा पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने, अप्पर पोलीस अधीक्षक अनिकेत भारती, मालेगाव सहाय्यक पोलीस अधीक्षक सूरज गुंजाळ, मालेगाव कॅम्प विभाग यांचे मार्गदर्शन व सूचनांप्रमाणे स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक राजू सुर्वे, पोलीस उपनिरीक्षक संदीप पाटील, पोलीस हवालदार चेतन संवस्कर, पोलीस नाईक सुभाष चोपडा, शरद मोगल, योगेश कोळी, दत्ता माळी, हेमंत गिलबिले, प्रदीप बहिरम यांच्या पथकाने सदर मोबाईल दुकान फोडीच्या गुन्ह्यातील आरोपी ताब्यात घेऊन गुन्हा उघडकीस आणला आहे.
मालेगाव शहरातील कॅम्प पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये एकात्मता चौकामध्ये असलेल्या एस एस मोबाईल शॉपमध्ये दिनांक सतरा जुलैच्या रात्री मोबाईलच्या दुकानामध्ये चोरीचा प्रकार लक्षात आला होता. त्याच्या अनुषंगाने पोलिसांनी व्यवस्थित तपास करून सदर गुन्ह्यामध्ये तीन आरोपी निष्पन्न केलेले आहेत. त्यापैकी एका आरोपीला अटक केली आहे आणि सदर गुन्ह्यामध्ये गेलेल्या एकूण चौतीस मोबाईलपैकी सदतीस मोबाईलपैकी चोवीस मोबाईल जप्त केलेले आहेत आणि या गुन्ह्यातील इतर दोन आरोपी देखील आम्ही लवकरच अटक करणार आहोत. उरलेले मोबाईल देखील आम्ही जप्त करणार आहोत. या गुन्ह्यामध्ये चोरीस गेलेले मोबाईल विकत घेणारे इतर दोन आरोपी आम्ही निष्पन्न केलेले आहेत, त्यांना देखील अटक केली आहे. एकंदरीत या एस एस मोबाईल शॉपच्या अनुषंगाने चार लाख ऐंशी हजार रुपयाचा मुद्देमाल चोरीला गेला होता. त्यापैकी सुमारे दोन लाख नव्वद हजार रुपयाचा मुद्देमाल आत्तापर्यंत रिकवर केलेला आहे. अजूनही बराच तपास बाकी आहे. आमची सर्व नागरिकांना विनंती आहे की त्यांनी या गुन्ह्यामध्ये आम्हाला जसा सी सी टी व्हीचा फायदा झाला तशा प्रकारे सी सी टी व्ही आपापल्या परिसरामध्ये, आपापल्या आस्थापनामध्ये महत्त्वाच्या ठिकाणी आपण C C T V install करावा आणि पोलिसांना देखील सहकार्य करावे.